पागल आहेस का?
अगं ते मला वाटलं आमच्या गावातल्या पोरी आहेत.
डोळे गेले तर तुझं का पाकच फुल पडले?
का ग, आता तुला दिसना वय? तू कशी त्याला लावलीस तशी मी तुला चुकून हळद लावली.
मुद्दाम लावली मी त्याला.
बोलले चल की आपण बी खेळूया हळद. नको बाई, पुन्हा निघाली नाही म्हणजे? नाही निघू दे की. अगं हळद चांगली असती, तेवढीच गोरी होशील. मग लावायचं खरंच फरक पडतोय, लावून तर बघ. आलेच मी.